श्री शिवलीलामृत ग्रंथातील हा सर्वात महत्त्वाचा अध्याय असून या अध्यायाला रुद्र अध्याय असे म्हणतात. या अध्यायाचे रोज श्रवण किंवा वाचन करावे. याने आपल्या आयुष्यात सकारात्मकता वाढते व भगवान भोलेनाथाची कृपा आपल्यावर सदैव राहते. श्री शिवलीलामृत ग्रंथ अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनकादिकांप्रती जे रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वंदिती शुक्रादी सुरगण, तो शंकराची त्याचे दर्शन घेता तर ती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझी एक बांधवा पूर्ण शिवस्वरूप म्हणून वनी. त्यावरुनी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान, असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे बत्तीस मस्तका भोवते चोवीस, सहा सहा करणे पुण्य विशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर दशमाळ सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्षा गळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षडमुख अष्टमुख चतुर्मुख लक्ष्मीकारक सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन, रुद्राक्ष महिमा परम पावन. इतिहास ऐका ये विषयी काश्मीर देशाचा नृप पावन, नामाभिधान भद्रसेन विवेक संपन्न प्राधान परम चतुर पंडित. प्रजादायात भूसुर धन्य म्हणती तोची राजेश्वर, लाच न घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पये. सुंदर पतिव्रता मृदु भाषिनी पूर्वदत्ते शिलाधिजे कामिनी, सुतसभाग विद्वान गुणी विशेष सुकृते पाहिजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रजावंत गुरु भक्त उदार, वक्ता क्षमाशील क्षात्रज्ञ सुरस फार विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण, काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होये. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान, दोघांसी झाले नंदन शिवभक्त उपाजांती. राजपुत्र नाम सुधर्म प्रजानात्मक ना तारक नाम, दोघे शिवभक्त निसीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशीळ, लोकिंकी संगे ध्रुवा मंगळ त्याची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर लेविविती वस्त्रे अलंकार, गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेविविती. तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीलामृत.
बोलती शिवनामावळी सत्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान यासी का नावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषणे लेबिविती ते सर्वेचे भ्रमणासी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परिते न सांडिली आपुले व्रत राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर सेवे वेष्टित ऋषींचे भार अपार सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टी करता जो वशिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेने केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसीची पूर्वी होते रजनीचर ते पितृकैवारे समग्र जाळिले सत्र करुनिया. जन्मे सर्पसत्र केले ते अस्तिके मधीच राहविले पराशरासी पुस्तीने प्रार्थिले मग वाचिले रावणाधिक वीरची सट दाऊनी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे तेवी पितृकैवारे पराशरे वादी जर्जर पै केले. ते सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा या लागी ध्वनितार्थ बोलिला आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक्रयोगींद्र तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धारच घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणि ती षोडशोपचारी पूजिती भावचिंती विशेष समस्ता वस्त्रे भूषणे देऊनी राव विनवी कर जोडुनी म्हणे दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदा भर वैराग्यशील अनुमात्र भाषण न करती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर ना आवडे राजविलास अनुमात्र गजवाजी आणि समग्र अरुढावे आवडे ना. पुढे हे कसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडले चिंती. मग ते दोघे कुमर आणोनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत म्हणे हे का झाले शिवभक्त याची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंद्री ग्राम तेथील वारांगना मनोरम महानंदा नामतियेचे त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निसीम स्वरूप ललिताकृती पाहोनी कंदर्प तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र रत्न खजित याने अपार भाग्यापार नाही तिच्या रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत मणिमय पादुका रत्न खचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय रत्न प्रवतक राजस चंद्र रश्मी समप्रकाश शय्याजीची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित गोमहिषी खिल्लारे बहुत वाजी गजघरी बहुवस दास दासी अपार घरी माता सौभाग्य सहोदर जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा.
जिच्या नृपाचे कौशल्य देखून सकळ नृप डोलविती मान, जिचा भोग काम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वैश्या असून पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता, त्याचा दिवस न सरता इंद्रासही वैश्य नव्हे. परमशिव भक्त विख्यात दानशील उदार बहुत, सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमिसी. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित, ब्रह्मान हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचकमनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित, कोटी लिंगे करवित. श्रावण मासी अत्यादरे एक भद्रसेना सावधान, कुकुट मर्कट पाळिले प्रीती करून, त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यगार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर, कुकुट मुरकट त्यासमोर तेथीची बांधी प्रीतीने. करी shivlilaamrut पुराण श्रवण तेही ऐकते दोघे जण, सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करून, त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एव तिच्या संगती करून त्यासही घडतसे शिवभजन, असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला, त्याचे स्वरूप देखुनी ते अबला तन्मय झाली तेंधवा. पूजा करुणी स्वहस्तकी त्यासी बैसविली रत्नमंचकी, तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊनी, मने स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण, विश्वकर्माने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण, एरी होऊनी आनंद घन नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण, मीही बत्तीस लक्षणी पद्मिन, तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले सवेची त्याने दिव्यलिंग काढिले, सूर्यप्रभे होऊनी आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखुनी ते वेळी महानंदा तन्मय झाली, म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंगने टाकावी ओवाळुनी, सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन, तरी मी अग्नी प्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन, मग दोघे करीती शयन रत्नखचित मंत्यकी. तिचे कैसे आहेत सत्व धैर्य पाहे सदाशिव, भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेस लागला अग्न, जन धावो लागले चोहीकडून एकीची हाक झाली. तीस सावध करी मदनारी, म्हणे अग्नी लागला उठ लवकरी, एरी उठली घाबरी तव अग्नी वाते चेतला. तैशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून, कुकुट मर्कट दिदले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र, मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती तेंदवा, माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून, म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन, नेमाचा आजी दुसरा दिन, मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी.
मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती उज्ज्वळा सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. आती लागवी उमारंग जो भक्तजन भवभंग उडी घातली सवेग ओम नम शिवाय म्हणोनी. ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मावृद्धा लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदयी चिंतिले शिवध्यान हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळ मौळी दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्ता ते. माता जटाचा भार तृतीय नेत्री वैश्वानर शिरी झुळझुळ वाहे नीर भयंकर महाजोगी चंद्रकळा तयाची शिरी नीळकंठ खटवांगधारी भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडाचे हार सर्वांग वेष्टित फणीवर दशभुजा मिरविती. वरचे वरी कंदुक झेलित तेवी दहा भुजा पसरोनी अकस्मात महानंदेसी झेलुनी धरित हृदय कमली परात्मा मने झालो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान ती म्हणे हे नगर उद्धारून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत दिव्य रूप पावनी त्वरित नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी क्षुधात्रशा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैसी तेथे नाही कामक्रोध द्वेष दुःख मद मत्सर नाही निशंक जेथीचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे जेथे सुरंतरुंचीचे वने अपारे सुरभीची बहुत खिल्लारे चिंतामणीची धवलागारे भक्ता कारणे निर्मिली. जेथे ओसनता बोलती शिवदास ते ते प्राप्त होय तयास शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास म्हणे हे कुमर दोघे निशेष कुकुट मुरकुट पूर्वीचे कंठी रुद्राक्ष धारण बाळी विभूती चर्चून त्याची पूर्व पुण्य करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणी डोळस शिवभजनी लावी ती बहुतांश उद्धरतील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण म्हणे इतुके न मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलती पुढे हे राज्य किती वर्ष करीती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाची पुत्र आम्हास परमप्रिय कर राजेस प्राणाहुनी आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख हे सभा सकळीक दुःखावरनी पडेल बाई. प्रत्यक्ष सदृश बोलावे वचन ना तरी अंगास येते मूर्खपण तुम्हा वाटेल विषाहून विशेष ऐसी ते गोष्ट. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अवमान तरी तुझ्या पुत्रासी बारा वर्षे पूर्ण झाली असता जाणपा आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी.
राव एकता धरणीसी मूर्छा येऊनी पडियला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळोनी. अंतपुरी सकळ कामिनी अकांत करीती आक्रोशे. करुनिया हाहाकार वक्षस्थळा पिटीन पवर. मग रायासी पराशर सावध करुनी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठान सोडी धीर एक एक सांगतो विचार. जय पंचभूते नव्हती समग्र शशिमित्र नव्हते तै. नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अहं बाह्य म्हणोनिया. ते दोन्ही माया सत्य तेथोनी झाले महत्त्व. मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करोनिया. सत्वांशे निर्मिला पीतवसन रंजांशे सृष्टी करता द्रुहीन. तमांशे रुद्र परिपूर्ण सर्व तिथंत्य करविता. विधीसी म्हणे सृष्टी रची पूर्ण येरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदिशिले. चहु वेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परम पावन. त्याहुनी विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहुनी आणि कठोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून शिवश्री शंकर स्वयं बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोध्याय कांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग संप्रदाय ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देव दर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्र महिमा आघात पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्र महिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडोनी यम किंकर रीते हिंडो लागले. मग येमे विधी लागी पुसोन अभक्ती कृत्या निर्मिली तारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षण त्यांच्या हृदयी संचरली. त्यासी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेने ते जाणूनी यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती. नाना रीती जाचणी करा शिव थोर विष्णू लहान. हरी विशेष हरगोण ऐसे म्हणती जे त्या लागून आणूनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे जासी कुंभी पाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होये निर्धारे. याकरिता भद्रसेन अवधारी अयुत रुद्रावतरे करी शिववारी. अभिषेक धारक धरी मृत्युदुरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षाचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुण अभिषिंचन पुत्रा करी. नित्य दहा सहस्रावतरणे पूर्ण क्षोणी पाळा करी. सप्तदिन राये धरिले दृढ चरण सद्द होऊनी बोलत. सकळ ऋषी रत्न मंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासूनी. तरी त्या अर्चनयुक्त परावे पूर्ण तुझ सवे जे आहेत ब्राह्मण आणि सांगती ते बोलावून आत्ताची आणि तो आरंभी. मग सहस्त्र विप्र बोलावून ज्याची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण न्यास ध्यान युक्त पडून गुरुपासून जे आले.
परदारा आणि परधन ज्याची वम अनाहुनी नीच पूर्ण विरक्त सुशील गोलिया प्राण दृष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापनुग्रह समर्थ सामर्थ्य चालो न देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणूनी उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपीठ घेऊन सहस्त्र घंट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले. सोरधुनीचे सलील भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्र संख्या झाले दिवस सातवे दिवशी मध्याही आला चंडाश मृत्यू समये येता धरणीस बाळ मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निश्चित चलनवलन राहिले समस्त परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन त्यासी पुसती वर्तमान वर्तले त्याचे सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कंपाळी सिंदूर विक्राळ दाडा भयंकर नेत्र खांदी रांगा सारखे तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता पंचवदन दशभुज त्यांची साम्यता. कमळ भवांडी तुझी नसे ते तेजे जैसे गबसती दिगंतम संहारती भस्मांगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊनी मज सोडविले तोडोनी बंधन त्या काळ पुरुषाशी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार ब्राह्मणासी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबडा लोळे शिवनाम गरजत तये वेळे देवसुमने वर्षती. अनेक वाद्याचे गजर डंक गरजे अवघ्यात थोर मुखद्वयाची महासुस्वर मृगदवाद्ये गर्दती अनेक वाद्याचे गजर shivlila गाती अपार. शृंगे भृंगे काहाळ थोर सनया अपार वाजती चंद्रानना धडकती भेरी नाद न माये नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे सहस्र अन्ने शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत. अमौलिक वस्तू अद्भुत आणोनी आरपी ब्राह्मणासी दक्षिणे लागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे. मने आवडे तितके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका सर्व याचक केले तृप्त. पुरे पुरे हेची ऐकली मात धनभार झाला बहुत म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षदा विजय कल्याण हो तुझी या सुता ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तिले. वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी सोरधुनी की श्वेतोत्पल्ले मृडानी रमणलिंग अर्जीचे की निदैवासी सापडे चिंतामणी की क्षुदिता पुढे क्षीराब्धी ए धावुनी तैसा कमलोब्धो नंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन अवतान पातिकिया धुहृदय रुत्न हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वद्य जे का सर्वाते. जो चतुर्षष्टी कळा प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या करत कळामळ ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमळ भांडव मोडुनी पुन्हा सृष्टी करणार मागुतेनी अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शुक्रादिका.
तो नारद देखुनी तेची क्षणी कुंडातुनी मूर्ती मंद निघे अग्नी दक्षिणा अग्नी गार्हपत्य आहावनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावोनी धरिती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमनी षोडशोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडणी म्हणे स्वामी अतींद्रिय दृष्टा तू त्रिभुवनी गमन कर्व तुझे काही देखिले सांगा पूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिव दूत चौघे देखिले दशभुज पंचवदन तीही मृत्यू नेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकविले मरण. रुद्र अनुष्ठाने धन्य केले तव पुत्र संरक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूसी पुसू लागला शिवसुत ऐकाते तू कोणाच्या आज्ञेवरून अनित होतासी भद्रसेन नंदन त्यासी दहा सहस्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चये. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्र महिमा तुझ ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघून तत्वता कैसा अनित होतासी. मज चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तव द्वादश वर्षी मृत्यू चिन्ह गंडांतर थोर होते ते महत् पुण्य निरसुनी सहज दहा सहस्र वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु मग उभा ठाकुनी कृतांत कर जोडणी स्तवन करीत. हे अपर्णाधव हिमनग जामात अपराध न कळत घडला हा ऐसे नारद सांगता ते क्षणी राये पायावरी घालती लोळणी. अनेक सहस्र रुद्र करोनी महोत्सवत करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याची देही. तो येथीची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत असो यावरी ब्रह्मसूत अंतर्धान पावला. अनंतमय शक्तिनंदन राये शतपद्म्य धन देऊन तो शिविला गुरु संपूर्ण ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेना आख्यान जे पुढती त्यासी होय आयुष्य संतती त्यासी काळ न बाधे अंती वंदोनी नेती शिवपदा. दशशता कपिला दान एकता पडता घडे पुण्य केले असेल भक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या एव महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकांस अधिष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्रासी राज्य देऊन युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेग राव जाना जाता झाला तपोवना शिवानुष्ठान रुद्राध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसोनी त्वरित राव प्रधान नेले मिरवित विधी लोकी वैकुंठी वास बहुत स्वेच्छे करुनी राहिले. शेवटी शिवपदासी पाऊन राहिले शिवरूप होऊन हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्राचे.
हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्राष्ठून त्यासी न बांधी ग्रह पीडा विघ्न पिशाच बाधा रोग तारुण न बाधीच सर्वथाई. येथे जो मानिला विश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यासी परसोनी वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपुल्या ग्रहासी न आणावे आपण त्याच्या सदनासी न जावे ते त्याजावे जीवे भावे. जेवी सुशील हिंसक ग्रह जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पाहावे शिवलीलामृत हे न घडे तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्यरुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदित ब्रह्मानंद प्रकटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगदानंद मूळकंद अभंग विटे कालत्रयी शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोद सज्जन अखंड एकादशोध्याय गोडहा इति एकादशोध्याय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पण नमस्तुते. अशा प्रकारे आपण आज संपूर्ण अकरावा अध्याय पाहिलेला आहे. नक्कीच तुम्हाला हा अध्याय श्रवण करून प्रसन्न वाटत असेल तर लाईक नक्की करा.